नारायणगाव या ठिकाणी बांगलादेशी सापडल्याची बातमी आज एका दैनिकामध्ये वाचण्यात आली आणि नाशिकच्या आडगाव नाका पोलिसांनी 8 बांगलादेशांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे त्या तिघांकडं नारायणगावच्या 3 जणांकडं नारायणगावचे रहिवासी असल्याचं त्यांच्याकडं प्रमाणपत्र मिळालं. मग ते आधार कार्ड असेल आणि त्यांनी त्यांच्या चौकशीमध्ये पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये असंही आढळून आलं का त्यांनी नारायणगावच्या ग्रामपंचायतमधून रहिवासी दाखले घेतले होते. अशीच कारवाई नारायणगावमध्ये एक 7 ते 8 महिन्यापूर्वी झाली होती. त्यावेळेला नारायणगावमध्ये एका खोलीमध्ये 25 जणं होते आणि त्यानंतर घरमालकांनी भाडेकरी ठेवताना हा मुद्दा ऐरणीवर आला. नारायणगाव पोलिसांनी वेळोवेळी आव्हान केलं का बुवा घरमालक भाडेकरी ठेवताना तुम्ही त्यांचे रहिवासी दाखले घ्या, परंतु तसं जास्त भाडं मिळण्याच्या हव्यासापोटी घरमालक तो विचार करत नाही. मुळात म्हणजे घरमालकांवर कारवाई झाली पाहिजे. जशी देशाच्या संरक्षण यंत्रणेची जबाबदारी आहे त्याच तितकीच जबाबदारी ही प्रत्येक भारतीय नागरिकाची आहे. मी माझ्या देशासाठी काय करतो, मी माझी खबरदारी किती घेतो हे पण महत्त्वाचं आहे. येथे प्रत्येकाने आता खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे. हा मुद्दा जसा नारायणगावच्या बाबतीत जर नुसता मर्यादित नाही तर तो अनेक ठिकाणी आहे. आत्ता मगाशी 6 वाजता एक ATSचं पथक नाशिकचं त्या तिघांपैकी दोघांना इथे घेऊन आलं होतं. चौकशी चालू होती, जवळजवळ 3 तास चौकशी चालली होती. त्या घरमालकांचं असं म्हणणं आहे का हे एक महिन्यापूर्वी खोली भाड्याने मागायला आले होते, त्यांना खोली भाड्याने दिली, परंतु त्यांच्याकडे जेव्हा कागदपत्र विचारले तेव्हा ते आणून देतो म्हणाले, ते आज तागायत आले नाही. तर त्यांना पोलिसच आज त्यांना घेऊन आले आणि चौकशी केली. तर त्यांच्या खोलीमध्ये रंगाच्या सामानाशिवाय इतर काही पोलिसांना आढळून आलं नाही. तशी पोलिसांची चौकशी चालू आहे. पोलीस पुन्हा येतील आणि नारायणगावमध्ये अजून काही ठिकाणी आहेत का याची चौकशी मात्र पोलीस करतायत. Ravindra Kolhe, Zanzavat news, Narayangaon.